कोण येते या मागची? कोण कोण आहे?
अभिनंदन. हा? 3 वाजून 39 मिनिटांनी झालेली आहे. हा? आणि हे काय म्हणतात सांगतो सर, जन्माचं वजन 2 किलो 800 ग्राम आहे.
काय झालं त्यांना सांग ना.
बर, तुम्हाला काय पाहिजे?
आम्हाला काय
हा, बर बर. बाळाचे वडील कुठे? हा, सगळेच हे झालेले आहेत. हा, 39 मिनिटांनी आहे.
3 वाजून 39 मिनिटांनी मुलगी झालेली आहे.
हा, बर,
चालतंय, हं? किती वडील किती खुश झाले. हो,
इमोशनल झाले सगळे.
कसले खुश झाले बघा. पहिल्या वेळेस असे वडील बघितले आम्ही.
हा.
हा? मुलगी झाल्यानंतर एवढा आनंद झालेला. हं? पहिल्या वेळेस बघितलं बघ, ती पण हसायला लागली.
हाच गेली 12 वर्ष सर हाच बदल अपेक्षित करत होती.
अरे वा. हं? खूप छान, अभिनंदन. जाऊ सगळेजण इतके आनंदाने सगळे एकदम आनंदाने रडायला लागले. हा, आनंद अश्रू सगळ्यांचे. हं? सगळे सगळे खुश आहेत एकदम, सगळे आनंदाने.
बाळाच्या आईला दाखव.
ये सब गुली आता
नक्की मुलगी आहे ना?
हो का ताई?
गुली गुली.
हा, सगळे खुश आहेत एकदम.
हो हो, हो.
तू खाली.
बरं.
हा. नाही, तुला छोटी दिदी आली. हा, छोट
ते म्हणतात ते कालच म्हणले दीदी येणार.
दिदीच येणार म्हणले का? अरे वा.
4 महिने.
दादा, ताई, दोन बोट चोखायला लागले, थोड्या वेळाने त्याला पाजू शकते.
खुश आहेत सगळे मुलगी झाली म्हणून.
आता पावडरचं पाजायचं, नंतर थोड्या वेळाने अंगावरचं ट्राय कर.
हा? हं? हं.
बाबा.